नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे चटपटीत अशी मुलांना आवडणारी आणि सर्वांनासुद्धा आवडणारी मटारचे कटलेट कसे बनवायचे. मग पाहूया आपण आता कसे बनवले मटारचे कटलेट, त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. मटार कटलेट रेसिपी. गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये थोडं तेल घाला. तेल थोडं आपलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये घाला जिरा अर्धा चमचा. छान असे जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये घाला हिरवी मिरची, तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. त्यानंतर याच्यामध्ये 7-8 पाकळ्या लसूण टाका. कढीपत्ता, कटलेटमध्ये ना कढीपत्त्याचा एक सुगंध वास असा छान येतो आणि केसांसाठी आपल्या कढीपत्ता अतिशय गुणकारी आहे. त्यानंतर याच्यामध्ये अद्रक टाका, हिरवागार हा एक वाटीभर मटार टाका आणि छान असा तेलावरती मटार हा भाजून घ्या. भाजल्यानंतर एक अप्रतिम टेस्ट आपल्या कटलेटची लागते, त्याच्यामुळे मटार हा अवश्य भाजूनच घ्या. हे पहा, छान इथे आता मटार वगैरे भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करा आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व हे जे आपण भाजून घेतलेलं आहे मटार वगैरे ते घाला. पाणी अजिबात वापरायचं नाही याच्यामध्ये, असंच हे वाटून घ्यायचं. तरी ते आता सर्व घालून झालेलं आहे. आता झाकण लावा आणि छान वाटून घ्या. तर हे पहा, इथे असं मस्त आता हे मिश्रण आपलं वाटून तयार आहे. तर आता हे सर्व मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्या. तर इथे आता मी एका भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेत आहे. अगदी थोडंसं हे जाडसर ठेवायचं, म्हणजे आपले कटलेट कसे क्रिस्पी होतात थोडे. आणि हा उकडलेला बटाटा बारीक करून घालायचा, किसून घातला तरीसुद्धा चालेल. इथे मी पोह्यांचा वापर केलेला आहे. हे पोहे न धुताच मी याच्यामध्ये वापरलेले आहेत. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्स असेल तो तुम्ही वापरला तरी चालेल. प्रत्येकाकडेच प्रत्येक वेळी ब्रेड क्रम्स असतोच असा नाही, म्हणून त्याच्याऐवजी आपण पोहे घालायचे. एक्स्ट्राचे जे मॉइश्चर असतं ते शोषून घेण्यासाठी याच्यामध्ये पोहे किंवा ब्रेड क्रम्स वापरायचा. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला.
अर्धा चमचा याच्यामध्ये चाट मसाला घाला, पाव चमचा मिरीपूड घाला म्हणजेच ब्लॅक पेपर. हे ऑप्शनल आहे जे मी आता हे घालत आहे, ऑरेगॅनो किंवा चिली फ्लेक्स. प्रत्येकाकडेच चिली फ्लेक्स ऑरेगॅनो उपलब्ध असतं असं नाही, त्याच्याऐवजी तुम्ही ओवा आणि जे आपलं लाल तिखट आहे ते वापरलं तरी चालेल. अर्धा चमचा हळद घाला आणि सर्व चमच्याने आधी मिक्स करून घ्या. सर्व व्यवस्थित चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर मग आपण हे हाताने मळून घ्या. छान असं कटलेट रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. मुलं तर अगदी आवडीने खातात अशा रेसिपी. मुलांना तर अशा चटपटीत रेसिपी फारच आवडतात. तर आता आपण हे व्यवस्थित हाताने मळून घ्या, छान एकजीव करून घ्या, म्हणजे कटलेट पण वळायला खूप इझी जातं आपल्याला, छान वळले जातात. तर एक 5 मिनिटासाठी आपण आता हे असंच झाकून ठेवूया. जे आपले पोहे घातलेले आहेत ते व्यवस्थित बटाटा आणि जे आपण वाटण केलेलं आहे वाटाण्याचं म्हणजेच मटारचं, त्याच्यामध्ये छान पोहे हे भिजले जातात. तर इकडे आता 5 मिनटं झालेले आहेत. हाताला थोडंसं तेल लावून घ्या आणि कटलेट गोल आकार किंवा आणखीन तुम्हाला कोणत्याही शेपचा कटलेटचा आकार बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता, पण मी गोलच आकाराचे बनवलेले आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असे सर्व कटलेट बनवून घ्या. मस्त चटपटीत रेसिपी आहे आपली आजची कटलेट रेसिपी. आवडली तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट नक्की करा. अचानक पाहुणे वगैरे आले तरीसुद्धा घरातल्या साहित्यांमध्येच ही रेसिपी आपण पटकन करू शकतो. सर्वांनाच आवडेल, पहा तुम्ही नक्की करा. तर इथे आता सर्व आपले कटलेट करून तयार आहेत. आता गॅसवरती पॅन ठेवा. त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये तेल घाला. सर्व तेल असं तव्यावरती पसरवून घ्या, म्हणजेच आपल्या पॅनला व्यवस्थित तेल हे पसरवून घ्या आणि एक एक करून सर्व कटलेट पॅनमध्ये ठेवा. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, म्हणजे आपले कटलेट व्यवस्थित छान असे भाजले जातात.
तर हे पहा, आता इथे सर्व कटलेट घालून तयार आहेत. नंतर गॅसची फ्लेम बारीक करायची. एक साईड आपली भाजून झाल्यानंतर दुसऱ्या साईडला भाजण्यासाठी सर्व कटलेट पलटी करून घ्या. तर वरून असे मस्त क्रिस्पी आणि आतून असे मऊ आपले कटलेट रेसिपी छान होते. तर इथे सर्व आता एका बाजूने आपले कटलेट आता हे सर्व फ्राय झालेले आहेत आणि आता दुसरी साईड आपली छान इथे फ्राय झालेली आहे. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघण्यासाठी मी डिशवरती टिश्यू पेपर ठेवलेला आहे. तर हे पहा, इथं आपले आता कटलेट तयार आहेत. तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर हे कटलेट सर्व करू शकता. मग कशी वाटली कटलेट रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच आपल्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.